नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ वृषभ राशीसाठी खास आहे. तुम्ही आयुष्यात कधी ना कधी नक्कीच ऐकलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात काहीतरी चांगले घडणार असते तेव्हा त्या व्यक्तीला त्याचे संकेत आधीच मिळायला सुरुवात होते. आणि आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की या दिवाळीपासून तुमच्या जीवनात असे कोणते 5 मोठे संकेत आहेत जे तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. अनेकदा माणूस या चांगल्या संकेतांना ओळखू शकत नाही, पण आज मी तुमच्या कुंडलीच्या माध्यमातून सांगणार आहे की हे कोणते 5 संकेत आहेत जे या दिवाळीपासून तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहेत. पहिला संकेत, आर्थिक स्थैर्याचा आरंभ होईल. जर तुमच्या आर्थिक दृष्टिकोनातून अडथळे येत असतील, पैसा कुणाकडे अडकला असेल, सेव्हिंग होत नसेल, म्हणजेच पैसा दारातून येतोय पण खिडकीतून कुठे जातोय हे कळत नाही, तर ही दिवाळी तुमच्यासाठी मोठा बदल घेऊन येणार आहे. तुमचे फायनान्शियल कॉन्फिडन्स वाढणार आहे, बँक बॅलन्स पुन्हा वाढू लागेल आणि जे कामे पैशाअभावी अडकलेले होते ती कार्यान्वित होतील. कुटुंबातील वाद गैरसमज दूर होतील आणि तुमच्या वाणीला मान्यता मिळू लागेल. पूर्वी तुमच्या बोलण्याला महत्त्व दिले जात नव्हते, मात्र आता समाज, कुटुंब आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या शब्दांना वजन राहणार आहे. दुसरा संकेत, कर्जातून मुक्ती आणि शत्रूंवर विजय होईल. जर तुम्ही कर्जाच्या ओझ्याखाली दडपलेले असाल, लोन कसे फेडायचे हे कळत नसेल, मानसिक ताण तुमचा वाढला असेल, तर लक्षात ठेवा, या दिवाळीपासून या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला स्पष्ट दिसू लागेल. गुप्त शत्रू असोत वा उघड, जे तुमची प्रगती थांबवण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्या प्रयत्नांना ग्रहयोग निष्फळ ठरवतील. ही दिवाळी तुमच्यासाठी विजयाची सुरुवात ठरेल. तिसरा संकेत, कर्मक्षेत्रात प्रगती होईल आणि यश तुम्हाला मिळेल. वृषभ राशीच्या जातकांसाठी ही दिवाळी कार्यक्षेत्रात उत्कृष्ट यश घेऊन येईल. जर नोकरी ताणतणाव, असुरक्षितता, बॉस किंवा सहकाऱ्यांचा नकारात्मक वागणूक, प्रमोशन थांबले असेल, काही अनुभव तुम्हाला वाईट येत असतील, तर आता काळ पलटत आहे. ही दिवाळी तुम्हाला नवीन संधी, प्रमोशन, ट्रान्सफर किंवा नवीन जॉबचा दरवाजा उघडेल. तुमच्या प्रयत्नांना आता योग्य फळ मिळेल आणि तुम्ही स्वतःला उंच स्थानी बघू शकाल. चौथा मोठा संकेत, कार्यातील अडथळे आता दूर होतील. अनेकदा काही कामे बनता बनता थांबतात, अपेक्षित परिणाम मिळत नाहीत, मनात ताण, अस्वस्थता, निराशा निर्माण होते, पण ही दिवाळी त्या सगळ्या अडचणींचा शेवट करेल. ग्रहयोग तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल आणि जे कामे पूर्ण होत नव्हती ती सुलभपणे आता पूर्ण होऊ लागणार आहेत. पाचवा मोठा संकेत तो म्हणजे मानसिक शांती मिळेल आणि सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतील. जेव्हा ताण कमी होतो, पैसा स्थिर होतो, कामात प्रगती होते, तेव्हा मन आपोआप प्रसन्न होते. ही दिवाळी तुमच्या जीवनात शांती आणि आनंद घेऊन येईल. कुटुंबास वेळ देता येईल, आरोग्य सुधारेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही एक जुनी इच्छा, तुमची जीही जुनी इच्छा असेल ती खूप प्रयत्न करूनही पूर्ण झाली नव्हती, ती या दिवाळीनंतर नक्की पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. मित्रांनो, ही 5 संकेते वृषभ राशीच्या जातकांसाठी नवग्रहांच्या गोचर स्थितीनुसार अतिशय शुभ आहेत. ही दिवाळी तुमच्यासाठी प्रगती, शांती आणि समाधानाचा नवा अध्याय सुरू करणार आहे. आशा करतो की माझ्या या दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल. पुन्हा एक नवीन व्हिडिओनुसार आम्ही पुन्हा भेटू.
ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.